केलं काहीतरी.
काय झालं?
गेलं वाटतं. काही केलं ना, गेलं. काय ते कम्प्युटर बरोबर चालत नाही बघा असं म्हणतात.
तू काय करू नको ना, थांब ना जरा. कशाला करते तू 10 वेळा?
काय
किती बिल सेव्ह झाले असेल माहिती आहे डेबुकमध्ये आज?
थांबा थांबा थांबा, डेबुक बघून
बघ किती बिलं सेव्ह झाले असेल. ही दोन बिल अशीच सेव्ह झालेली आहे.
अरे देवा. करू डिलीट?
कर डिलीट.
डिलीटचं ऑप्शन पण नाही.
ठीक आहे, सोड.
असं करून करू का?
नको करू काय आता, राहू दे ते. मॅडम बघतील. त्यांना किती त्रास, ते डिलीट करायला लागतात त्यांना तिकडनं. आपल्याकडे ॲक्सेस नाही आहेत, सगळे ॲक्सेस त्यांच्याकडे आहे.
इथे नाही. हां, नाही नाही.
आणि त्याचं बिल पण नाही बनलं पहिली गोष्ट, ते तिथंच सेव्ह झालं.
मंदारच्या नंतर माझा नंबर लागलाय. मॅडम मला ओरडतील.
हे बिल बनवत होती, नक्की सेव्ह झालंय का?
थांबा. झालंय झालंय.
हो.
असं बोलू नका. मंदार नंतर माझा नंबर लागला.
करुणी अर्पण तुला समर्पण सकळ
झालं, सेव्ह झालं.
माझं खरंच अगं माझी सोनू, मी जिलेबी खाल्ली.
तर बडीशेप खाएगी सर? त्यांना द्या.
एकच.
एक एकच.
आम्ही जिलेबी खाल्ली. या बडीशोप खायला या सगळ्यांनी.
मंदार म्हणते काय बघा. मंदार तो मॅडम तू घेतील.
हम्म?
घेतील मॅडम त्याला.
कसं?
ते सांगत होते ना मगाशी. मंदारला सांगितलं ना मी. आठवलं तर सांगतील. तुला सांगितलं ना?
अंधेरी बॉटल दे दूँ? बॉटल दे दूँ?
हाँ मैडम। हाँ।
बॉटल दे दूँ? किधर है तेरे सगे वाले? नहीं है ना कोई भी?
बाहर में।
फिर
बाहर में।
दे दूँ भरने के लिए?
क्या बॉटल?
<laughs> नहीं दे, भरा है।
वो दिल ज़्यादा बोलता है।
<laughs> नहीं, मैं ऐसी मस्ती कर रही हूँ।
और मेरे ऊपर में होने आना है।
हम्म? तेरे से भी प्यार हो गया? हो गया सुबह ही।
मेरे ऊपर चढ़ गया। पहला मेरे ऊपर आया, मोटे के ऊपर आया।
घाबरले मी.
फिर मैडम आई,
घाबरले आमच्या मॅडम.
आमचे सर आले, आमचे सिनियर आले,
मैडम आई बोले फिर ऊपर जा रहे।
सिनियर.
सिनियर आले. हाय करा, हाय करा. काय काय टाकलं बघ जरा. सर्विस कोणती बघ फर्स्ट.
होय, विचारून बघ बनवलं बरोबर.
First सर्विस.
टाक टाक टाक.
काय काय टाकलं?
बघ, ऑइल टाकलं, कन्झ्युमेबल टाकलं.
लेजर कोणी क्रिएट केलं? लेजर क्रिएट होता.
मीच क्रिएट केलं. मॅडमने दाखवलंय तसं मी दुसरं क्रिएट केलं.
बॉटम रेड काय आहे? ते बॉटम रेड काय नाही, ते तुझं काय नाही.
ते काय नाही. इंजिन प्लस टाका बीटी रेकॉर्डिंग.
संपली आहे अजून? हां, मंदारला दे माझ्या जिलबी.
काय? जिलेबी नको, माझी दात दुखतोय.
नको, तसं दात दुखतं.
बघते थोड्या वेळाने, एवढं होऊ दे माझं काम.
तिला नाही दिलं?
काय ते?
अरे हा, तिला द्यायचं.
प्रेम नाही तुझ्यावर.
हे घे, एक बडीशेप माझ्याकडून, एक बडीशेप दे सगळ्यांना.
आज मंदारचा वाढदिवस होता ना, आज मंदारचा वाढदिवस आहे आमच्या.
BTC 45 ना?
हा, सगळ्यांना बडीशेप वाटत फिरतोय.
तुझं माझ्यावर प्रेम नाही म्हणतो.
अजिबात नाही.
BTC 40, BTC
शेप भेटला.
45, 45, 45.
45 ना? ए बाबा. आणखी त्याच्यामध्ये आणखी काय नाही.
यार सर मेरे को
चिंगम पाहिजे.
Engine flush.
ऐक, हे झालं, हे झालं.
इतकं प्रेम आहे तुझं माझ्यावर.
ऑइल अधेसिव्ह पण टाकू का?
यस।
हां,
ऑइल अधेसिव्ह.
आज हीरो का एंट्री हो रहा है।
इंजिन.
आज हीरो का वो हो रहा है।
गाडी बाहेर आहे. चेक करून घ्या.
हां हां.
हॅलो, हाय सगळ्यांना. Hello Vilas Pawar, hello Amol Thorat, hello.
Madam ओरडत होत्या मग माहिती तुला?
कोणता जॉब करतात ताई? सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. आणि आम्ही हाय, आम्ही तिकडे आहे, आम्ही समोर आहे.
अमोल थोरात, तुमचं गाव कोणतं?
पण मला नाही जायचं त्याच्यात.
तुला कुठं घेतलंय आम्ही?
मी सांगते मी.
मग
जायचं, फेमस होणार ना आपण.
म्हणूनच सांगते नको.
मला आपल्याला फेमस करणार.
हो.
वन साईड फेमस
आमच्या मंदारला वन साईड.
मॅडमने युट्यूब चालू ठेवलंय म्हणजे she want to earn something.
हां, काय बोलतो?
Earn something. बरोबर आहे म्हणजे.
झालं बे, AMC check कर.
हॅलो रुपेश.
थांबा एक मिनिट थांबा. AMCच आहे ना?
आवाज येतोय का? अरे मला हा एक अजयची एक कॉर्पोरेट हे करायला पाहिजे, करायची होती. बोला आता, बोला बोला, सगळ्यांनी बोला. हॅलो.
TVS service सेंटरमध्ये.
मॅडम, तुमचं युट्यूब चॅनल कधीपासून आहे?
इथं माझी लाईव्ह चालू आहे आणि ही त्याच्यामध्ये मला किती प्रश्न विचारते. घ्या असे.
<laughs>
काय
4 वर्ष.
बोलू शकता, बोलू शकता.
बोलायचं आता? मी रडते. नाही नाही, ह्या गोष्टी मी रडते आता, रडते, चक्क रडते. ते म्हणतात ना, काय बोलतात ते?
जाऊ दे, नका बोलू.
बोल का.
तसं पण मला फरक नाही पडत काहीच.
चौकात चौकात असते आमच्या, बोलून टाकते माझा एकच कीबोर्ड आहे.
रामाची सीता. ते तोडून टाकी LPC, तेवढा एकच आहे.
किती आहे? कीबोर्ड
अरे
जरा बरा.
कीबोर्ड.
हेच आहे ना, आणखी बरंच काय काय आहे.
मंदार, नीट बघा तू.
AMC check केली का?
ते किती काय झालं तरी ते तुझ्याच गाड्यात येणार असते, माहिती आहे ना?
एमसी चेक करायला बोलू. अल्ट टॅब कर, दुसरं टॅली ओपन कर.
कसं करणार चेक? Alt tab.
हा, बाहेर नाहीये आले.
टाक, नंबर टाक.
वॉशिंगला असेल, एक मिनिट थांबा आले.
थांब थांब, DL कर.
कसं करणार आहे MC check तू?
नंबर टाक गाडीचा.
1205 F10. इथे तर काय दिसत नाही. पाठी जावं लागेल.
F2 कर. A19.
First gen.
A19. अरे, F2 कर, A19 टाक.
असं का 19 का घेतलंस?
पहिल्यापासून आपला डेल्टा असतो. Alt enter.
Alt enter.
MC नाही आहे त्याची.
मी त्याचं MC लिहिलंय.
अविनाश जेवून केली. हे थांब, दुसरा घे. हे चालेल ना सर्व?
हां, ते झालं. हे तर क्रिएट होणार पण ते ना.
नाही नाही, कॅन्सल करू मूवी.
आम्ही लावू अगोदर नंबर चेंज करते.
उद्या बरोबर दिसतो आपण. फिल्टर लावले वाटतं. नाही नाही, बरेच आपण.
मॅडम विचारत होती
काय विचारत होती?
तुझ्याबद्दल.
माझ्याबद्दल काय?
ते काय आहे? आर काय आहे?
रनिंग रेकॉर्ड.
मला याचं क्रिएट करावं लागेल.
बसा मॅडम, क्रिएट करायची गरज नाही. नंबर टाक ना.
नंबर नाही आपल्या इथे.
रनिंग रिपेअर आहे ना.
ते खोड खोड सर्व.
7473.
काय नंबर?
BR. BR तर आहेच ना.
क्रिएट कर.
MH 47 BR 7473. ठीक आहे, हे झालं तुझं. ॲड्रेसमध्ये मी ज्युपिटर नाही, अपाची RTO.
Sushma, medical billing health care के लिए आपको सजेशन गुड करा.
नाव टाक ना कस्टमरचं.
ते थोडी एवढ्यात थोडी आहे, खाली टाकायचं ना.
आधी नाव टाकायचं इकडे. नाव टाकलंय, नंतर मग गाडीचा नंबर म्हणून टाक टाक टाक.
गाडीचा नंबर पण टाकू. काय टाकू आता इथे?
नाव टाक ना कस्टमरचं नंतर एक काम कर, DMS पण कॉपी कर.
नाही, थांब, इथूनच टाक, इथेच टाक.
समर्पण तुला समर्पण माझ काही माझ काही.
तोडून टाकते वाटतं, सिरियसली कीबोर्ड तोडून टाकते आज मला असं वाटतं. मग उद्या लगेच दुसरा कीबोर्ड.
मॅडम घेऊन देतील. दोन शब्द ऐकवतील आम्हाला. आता तुझं काही खरं नाही. तुम्ही त्या माणसाला ते सॉकेट दिलंस.
सारखं सारखं नको दाबू, मग ते डबल लेजर सेव्ह होणार.
Okay okay.
एकदाच दाब. हां, झालंय.
मॅडमनीच सांगितलेलं डबल लेजर सेव्ह कर म्हणून.
डबल लेजर नाही पागल.
म्हणजे डबल वेळा क्लिक कर असं म्हणा.
डबल वेळा हा क्लिक करायचं, म्हणजे दोनदाच करायचं. तिसऱ्यांदा केलं तर ते परत सेव्ह होणार मग ते.
आता ह्याच्यामध्ये पण काही नाही. RR काय आहे?
हाय हाय.
Running stock
running repair आहे.
शल्फर.
आर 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 टाक तू फक्त RR.
मग आता इथे काय टाकू? RR टाकू?
नरेशन मध्ये. मी काय टाकलंय?
इथे काय टाकू?
अरे पाठीमागं बघ पहिलं.
कायच नाहीये.
नो बिल आहे.
मग नो बिल असेल ते. नाही ना, नो बिल कसं असेल ते?
नाही नाही,
शक्यच नाही.
नो बिल आहे.
काय पण बोलू नको. नो बिल असणार असूच शकत नाही. कसं असणार नो बिल जर ते क्रिएट आपल्या इथं होतंय तर?
मॅडम, आपण आता क्रिएट केलं.
मग आपल्या इथं क्रिएट झालंय, मग नो बिल कसं असणार? PSF थोडा येते. आला मोठा शहाणा.
तुम लोगों के डाउट्स पहिले क्लिअर कर दो.
मॅडम, नो बिल आहे.
मी स्वतःच डाऊट, मी आणखीन कन्फ्युज होऊन जाईल.
काय टाकायचं आहे?
आणि हे नो बिल नसल्यावरती मंदार कशाची पाहिजे?
1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.
काय टाकायचं ते सांगा, मी सांगतो तुम्हाला. पाठबीट कुठे लिहिलंय का सांगा मला.
मॅडम मगाशी बोलत होत्या, मंदारला सांगितलं त्याची आउटस्टँडिंग अगोदर क्लिअर करायला. मंदार गेला कुठे? 921 फक्त त्याने पे केले, 702 कोण पे करणार अगोदरचे?
का आलं? गेला तो पेमेंट करून? ते घेऊन गेला.
तो गेला, पेमेंट करून गेला. मॅडम बोलले मंदारचे खरं नाही. मंदार गेला आता.
ते घेऊन गेला पार्ट. अरे, द्यायचा नव्हता त्याला पार्ट.
तेच मॅडम सांगत होत्या.
मग त्यांना बोललेलो.
दिला, दिला पार्ट. मॅडमनेच दिला मॅडमला.
त्या काय मॅडमला? अरे यार.
702 रुपये पेमेंट करायला पाहिजे होते ना त्याने.
मॅडम, तुम्ही तो कस्टमर होता ना, तुम्हाला बोललो होता कस्टमरचं पेमेंट घ्यायचं आहे, त्यानंतर तो दोन पेमेंट आल्यानंतर घ्यायचं आहे.
1000 रुपये द्यायचं. दोन पेमेंट नव्हते तुम्हाला, दोन बेल बोललाच नाही.